प्रत्येक घरोघरी मी जातो प्रत्येक मतदार मला ओळखतो मी मतदानाला ओळखतो पण आज आमचे विरोधक सांगताय उमेदवार सोळा नंबर प्रभागामध्ये चार कोटीचा निधी आणला आणि चार कोटीचा निधी जर आणला असेल तर तुम्हाला दहा दहा हजार रुपये देऊन मतं मागण्याची का गरज बस पडली प्रत्येक मताला दहा हजार देऊन मग विकास केलाच म्हणतात ना विकासावर मतं मागा तसं होईल तर विकास तसा काहीच झालेला नाही ह्या प्रभागामध्ये पण मी खात्री देतो सन्माननीय कुडाळचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आणि संदेश पालकर निवडून आल्यानंतर त्यांच्या मा, म मा, माध्यमातून कणकुली शहराचा पूर्ण शहराचा काय बनवण होणार आहे हे मी तुम्हाला खात्री देऊ शकतो त्यामुळे मला मी उमेश संदेवाळकी माझी निशाणी आहे नारळ नारळ या निशाणीवर बटन दाबा तसेच संदेश भास्कर पालकर नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी आहे नारळ त्या दोन्ही नारळावर मत दाबा बटन दाबा आणि विजयी करा असे तुम्हाला मी सर्वांना आवाहन करतो मंदिर दत्तमंदिरपासून ते गटार पूर्ण झालेलंच नाही आहे ते अर्धवट गटार आहे ते गटार मी पूर्ण करून घेईन ड्रेनेजची संपूर्ण शहरात शिवाईनगर परभडीमध्ये ड्रेनेजची समस्या बऱ्यापैकी आहे ती सोडवलेली नाही गटांचे खऱ्या अडचणच आहे ते मी प्रश्न सगळे सोडून घेईन ह्या पैशाचा पाऊस आहे त्या पैशाच्या पावसाला मी बळी पडू नका विकासा कंट्रोल शहराचा विकास आपल्याला करायचा आहे संदेश पारखर यांच्या माध्यमातून आणि आमदारसाहेब यांच्या माध्यमातून विकास शंभर टक्के विकासाला हो मत द्या भविष्यात आपली कणकवली ही स्वयंभू भाचे बाबांची भूमी आहे ती कशी चांगली होईल ही मतदारांच्या हातात आहे